नुकतीच छत्रपती संभाजीनगर महापालिकेची निवडणूक जाहीर झाली, पण शिवसेनेच्या गोट्यात कुस्तीचा आखाडा आधीच मांडला गेलाय. बाहेरून सगळं मैत्रीचं, खांद्यावर हात, हसतमुखत चेहरे आणि आतून मात्र एकमेकांना चितपट करण्याची तयारी. गुलमंडी प्रभागावरून सुरू झालेली ही लढाई साधी उमेदवाराची नाही, तर आपण कोठे तू कुठे यावरची आहे. या अहंकाराची ही कुस्ती आहे. एका बाजूला आमदार प्रदीप जैस्वाल सत्तेच्या मॅटवर पाय रोवून उभे आहेत, तर दुसऱ्या बाजूला माजी आमदार किशनचंद तनवाणी अनुभवाचा, जुन्या जखमांचा आणि नाराजीचा दंड घेऊन मैदानात उतरले. वरवर पाहता सगळं एकाच झेंड्याखाली, पण आतल्या आत एकमेकांची पकड सैल करण्याचे डावपेच सुरू झाले आहेत. समन्वय समितीच्या आखाड्यात कुणाला एंट्री, कुणाला आउट यावरच सगळं भवितव्य ठरत आहे. अडचण असेल तर पदमुक्त करा हा केवळ वाक्य नाही, तो थेट दंड थोपडल्यासारखा इशारा आहे. पालकमंत्र्यांच्या बंगल्यात गेलेली ही भेट समजूत काढायला नव्हे, तर कुस्तीच्या पहिल्या फेरीची घंटा वाजवायला होती. गुलमंडीचा हा सामना मैत्रीतला असला तरी शेवट चितपट कोण होणार यावर संपूर्ण शहराचं लक्ष लागून राहिलं. नेमकं कसं तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. छत्रपती संभाजीनगर महापालिकेची निवडणूक जाहीर होता शिवसेनेच्या गोटात राजकीय तापमान मात्र आधीच शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. विशेषतः शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या गुलमंडी प्रभागावरून सुरू झालेली अंतर्गत कुरघोडी आता थेट पक्ष नेतृत्वापर्यंत पोहोचलेली असून उमेदवारीच्या एका जागेनं शिवसेनेतील जुने जाणते नेते आमने सामने आलेले आहेत. आमदार प्रदीप जैस्वाल आणि माजी आमदार किशनचंद तनवाणी यांच्यातील संघर्ष हा केवळ उमेदवारीपुरता मर्यादित न राहता तो सन्मान, प्रभाव आणि पक्षातील स्थान यांचा प्रश्न बनत चाललाय. गुलमंडी प्रभागातून आमदार प्रदीप जैस्वाल यांनी आपला मुलगा ऋषिकेश जैस्वाल याच्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केले. दुसरीकडे माजी आमदार किशनचंद तनवाणी यांनी देखील या प्रभागावर आपला हक्क सांगत मुलगा किंवा भावाला उमेदवारी मिळावी यासाठी हालचाली वाढवलेल्या आहेत. दोन्ही नेते आपापल्या ताकदीवर दावा सांगत असले तरी सध्याची पक्षांतर्गत समीकरणं पाहता पारडे ही जैस्वाल यांच्या बाजूने झुकत असल्याचं चित्र आहे. कारण शिवसेना भाजप युतीसाठी स्थापन करण्यात आलेल्या मुख्य समन्वय समितीमध्ये आमदार प्रदीप जैस्वाल, जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ आणि ऋषिकेश जैस्वाल यांचा थेट सहभाग आहे. तर किशनचंद तनवाणी यांना या समितीपासून दूर ठेवण्यात आलंय. हीच बाब तनवाणी यांच्या जिव्हारी लागलेली असून आपल्याला जाणीवपूर्वक डावलला जात असल्याचा भावना त्यांच्या मनात बळावत आहेत.
महापालिका निवडणुकीतील जागा वाटप आणि उमेदवारीचे निर्णय हे समन्वय समितीमध्येच होणार असल्यानं या समितीमध्ये स्थान नसणे म्हणजे गुलमंडीची उमेदवारी हातातून जाण्याची स्पष्ट जाणीव तनवानी यांना झाली. याच पार्श्वभूमीवर त्यांनी थेट आक्रमक पवित्रा घेत पालकमंत्री संजय शिरसाट यांची भेट घेतली. ही भेट केवळ औपचारिक नव्हती, तर त्यामध्ये थेट राजकीय इशाराच दडलेला होता. आमची अडचण होत असेल तर आम्हाला पदमुक्त करा, पक्षात ठेवायचं नसेल तर स्पष्ट सांगा, पण अपमान नको, असा थेट आणि ठाम सूर तनवानी यांनी लावल्याची माहिती आहे. स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या कारभारावर नाराजी व्यक्त करताना त्यांनी आपण पक्षात कोणत्या अपेक्षेने प्रवेश केला होता हेही ठासून सांगितलं. उद्धव ठाकरे गटातून बाहेर पडत विधानसभा निवडणुकीपूर्वी आपण एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये प्रवेश केला. माजी आमदार, माजी महापौर असताना देखील पक्षासाठी निष्ठेनं काम केले, मात्र आज आपल्याला दुय्यम वागणूक दिली जात असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. तनवानी यांच्या सोबत ठाकरे गटातून शिवसेनेत आलेले अनेक कार्यकर्ते आजही पक्षासाठी काम करतायत. यामध्ये प्रामुख्यानं नंदकुमार घोडेले, त्र्यंबक तुपे, अशोक पटवर्धन यांच्यासारखे अनेक अनुभवी कार्यकर्ते आपल्या सोबत असूनही स्थानिक पातळीवर निर्णय घेताना आम्हाला विचारल्या जात नसल्याची भावना त्यांनी सांगितलेली आहे. त्याचबरोबर कार्यक्रमाची कुठलीही माहिती दिली जात नाही अशी तक्रार देखील त्यांनी केली. मी माजी आमदार आहे, माजी महापौर आहे, तरीही आज आम्हाला कोणीही विचारत नाही. स्थानिक पदाधिकाऱ्यांना आमची अडचण असेल तर आम्हाला पदमुक्त करा, दुसरी जबाबदारी द्या, पण पक्ष वाढेल अशी भूमिका द्या, असा स्पष्ट संदेश त्यांनी दिला आहे. या तणावपूर्ण भेटीनंतर पालकमंत्री संजय शिरसाट यांनी मात्र संयमाची भूमिका घेतली. मुंबईतील मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर शहरात परतल्यावर या विषयावर आपण तोडगा काढू, तोपर्यंत शांत राहा असा सल्ला त्यांनी तनवानी यांना दिल्याचं समजतं. मात्र हा सल्ला नाराजीचे ढग दूर करेल की आणखीन गडद करेल याबाबत संभ्रम कायम आहे. दरम्यान जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ यांनी या प्रकरणावर आपली भूमिका स्पष्ट करत अप्रत्यक्षपणे तनवानी यांच्या भूमिकेवर आक्षेप घेतलाय. मुख्य समन्वय समिती आणि नियोजन समिती या पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी नेमून दिलेला असून त्यानुसारच काम करणे अपेक्षित आहे. भाजपसोबतच्या चर्चेत मलाही घ्या असा हट्ट धरणं योग्य नाही असं जंजाळ यांनी स्पष्ट केलंय. किशनचंद तनवानी हे नियोजन समितीचे सदस्य असून त्यांनी त्या समितीच्या चौकटीत राहून काम करावे असं सांगत त्यांनी नेतृत्वाचा आदेश अधोरेखित केलेला आहे. दरम्यान राजकीय वर्तुळात आणखीन एक चर्चा रंगलेली आहे आणि ती म्हणजे कालपर्यंत एकमेकांकडे संशयाने पाहणारे आमदार प्रदीप जैस्वाल आणि जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांच्यात आता दिलजमाई झाल्याचं बोललं जात आहे. हे दोघे आणि ऋषिकेश जैस्वाल समन्वय समितीत असल्यानं गुलमंडी प्रभागातून ऋषिकेश जैस्वाल यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता अधिक बळावली आहे.
हे लक्षात येताच तनवाणी यांनी दबाव तंत्राचा वापर सुरू केला असून पदमुक्त करा हा शब्द वापरून त्यांनी पक्षाला अप्रत्यक्षपणे अल्टिमेटम दिल्याचं मानलं जात आहे. यासोबतच माजी महापौरांच्या एका गटाकडून तनवाणी यांना पुढं करून नाराजी नाट्याला हवा दिली जात असल्याची जोरदार चर्चा सध्या शहरात सुरू. गुलमंडीचा बालेकिल्ला राखण्यासाठी जुन्या नेतृत्वाचा सन्मान राखायचा की नव्या नेतृत्वाला संधी द्यायची, या द्वंद्वात शिवसेनेचे नेते अडकलेले आहेत. महापालिका निवडणुकीपूर्वी जर हा अंतर्गत वाद मिटवला गेला नाही तर त्याचे पडसाद थेट निवडणुकीत उमटण्याची शक्यता नाकारता येत नाही. गुलमंडीच्या एका जागेवरून सुरू झालेला हा संघर्ष आता शिवसेनेच्या अंतर्गत राजकारणाची दिशा ठरवणारा ठरणार आहे का, याकडे आता संपूर्ण शहराचं लक्ष लागलेलं आहे. बाकी मंडळी, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.